पहिलं मी शेवटला करणार आहे.
बरं.
चल.
इकडून धरा ते भागवत अर्धा धरा.
थोडं फोटोला हे करा. पुढं पुढं.
तू मध्ये थांब, हा गोष्ट द्यायला माईक माईक आता वेळ लागतात ना आपल्याला चालू नसते असते शेवटला.
नंतर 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 शेवटला असतं.
धरे तू ये पूजा करून, मी पुन्हा धरतो तुला हे पण.
हा.
शिवला फोटो काढायला द्या.
काय मग जा फुलं कर, मी करतो ना, तू अगोदर हे
मला वेळ पुन्हा एकदा.
या सर अलीकडे बसतात का बघ जरा सिद्धनाथ एकदा.
कर.
शिव फोटो काढ. हा बस. या सर. बसतात ना सगळे? चालू ना
ए सिद्धनाथ, हा ये ना.
सिद्धनाथ, तू ये इकडं. हां थांब तिथं.
तिथं थांब धरी
काय?
अजून काढायला दीदी फोटो काढायला दे अजून. आज मुलाला नाही ना.
घोषणा दे एकदा, घोषणा दे. हां
यकोट यकोट अहिल्यादेवी होळकरांचा, खंडेराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा, यकोट यकोट
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
परिचय तुम्ही बोला कोणाचा.
हां, सर्वांचं साप्ताहिक शाखेमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी छत्रपती शिवरायांना अभिवादन करून त्यांची नुकतीच जयंती झालेली आहे. त्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवरायांना प्रथमतः अभिवादन, त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी पुष्पार्पण करून पूजा संपन्न झालेली आहे. आणि आपल्या शाखेच्या जे काही कार्यक्रम ठरलेले आहेत त्यानुसार त्यांचे विचार वाचन या ठिकाणी यशपाल रायभोगे यांना विनंती करेल की त्रिशताब्दी जयंती वर्षाच्या निमित्ताने आपण जे डायरी प्रकाशित केलेली आहे त्या डायरीतील विचार त्यांनी वाचावेत आणि नंतर मग आपले आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक मान्यवर जे आहेत, ज्यांच्या हस्ते पूजा संपन्न झालेली आहे, ते श्री दत्ताशेठ सोलनकर साहेब. वेगवेगळे त्यांचे बिझनेसेस आहेत, त्यातले DS infra group आहे, लक्ष्मी उद्योग समूह आहे, त्या उद्योग समूहाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. ते आपल्यासोबत आज उपस्थित आहेत, त्यांचंही देखील या ठिकाणी प्रबोधन होईल. मी यशपालला विनंती करतो त्यांनी वाचन करावं.
सर्वांना जय मल्हार. मी यशपाल रायभोगे, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी आता अहिल्यादेवींचे विचार म्हणजे वचन एक दोन तुम्हाला वाचून दाखवतो. सात्विकतेची विचारधारा आणि गुणांची खाणी, सात्विकतेची विचारधारा आणि गुणांची खाणी, इतिहासाच्या पानावरती दीप लाविले कोणी. लोकहिताचा समर्पणाचा आदर्शच घडविला, लोकहिताचा समर्पणाचा आदर्शच घडविला, शतकामधूनही एक जन्मते लोकांची राणी, शतकामधूनही एक जन्मते लोकांची राणी. अजून एक विचार. पुण्यश्लोक अहिल्या दीपस्तंभच प्रकाश देत सकला, पुण्यश्लोक अहिल्या दीपस्तंभच प्रकाश देत सकला, कर्तव्य थोर मानुनी नीतीने धैर्य देई ती सकला, कर्तव्य थोर मानुनी नीतीने धैर्य देई ती सकला. Thank you.
परिचय द्या सर्वांचा पटकन.
सर्वांनी आता आपापला थोडक्यात परिचय करून द्यावा.
सर्वांना जय मल्हार, जय शिवराय. माझं नाव गणेश अशोकराव दुगाने. मी प्रॉपर परभणीचा आहे आणि मी कात्रज खोपडेनगरमध्ये राहतो आणि माझा ट्रॅव्हलिंगचा बिझनेस आहे.
सर्वांना जय मल्हार. माझं नाव सिद्धिविनायक भीमराव शेंडगे. मी माळशिरसचा आहे. मी पोलीस भरती आणि MPC करतो.
माझं झालं परिचय आता तरी परत. हां.
पुढे येऊन द्या.
हां, मी यशपाल रायभोगे, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी आता स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आहे. मी वडगाव शेरी, पुणे इथे राहतो आहे.
नमस्कार, मी रोहन विलासराव माने. मी मूळचा अंबाजोगाईचा आहे आणि मी सध्या इथे ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले पुण्यामध्ये आणि आता स्पर्धा परीक्षेची तयारी करतो.
पुढे या माईक.
जय मल्हार. मी दत्तात्रय नागनाथ लवटे. मी प्रॉपर पंढरपूरचा आहे. सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इथं मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करतो.
नमस्कार सर्वांना, जय मल्हार, जय शिवराय. माझं नाव भागवत अशोक सलगर. मी प्रॉपर धारूळचा आहे. धारूळ मुंगी गाव माझं. मी इथं कात्रज गोकुळनगरला माझं मेडिकल आहे.
मी दत्तात्रय दशरथ सोलंकर, मूळगाव करमाळा. मी 44 वर्षापासून इथं कात्रजमध्येच आहे आणि आम्ही एक व्यावसायिक म्हणून इथं पहिल्यापासून काम करतो.
श्रीकांत पुढे.
जय मल्हार. नमस्कार. मी विनायक आनंदा तांबे. माझं प्रॉपर पुणे जिल्ह्यातच शिरूर तालुक्यात गाव आहे नावरा आणि मी कात्रज भारतीय विद्यापीठ परिसरामध्येच राहतो. माझा बांधकाम व्यवसाय आहे. धन्यवाद.
जय मल्हार. मी आनंद जानकर. मी पोस्टल डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे. सध्या पुणे स्टेशन इथं माझा जॉब आहे आणि मी राहायला भारतीय विद्यापीठ धनकवडी परिसरात आहे. जय मल्हार.
जय मल्हार सर्वांना. मी श्रीकांत वाघमोडे, बारामतीच आहे आणि मी मूर्तिकार आहे. जय मल्हार.
जय मल्हार. मी मधुकर टकले, मूळ सोलापूर जिल्हा, सांगोला तालुक्यात. गेली 35 वर्षे पुण्यामध्ये आहे. इथंच कात्रजला सिक्स सेन्स सोसायटीत राहतो. मी जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ इथं संचालक म्हणून होतो. आता रिटायर आहे आणि आता स्वतःचा व्यवसाय आहे.
जय मल्हार. मी ॲडव्होकेट विजय गोफणे, व्यवस्थापकीय संचालक महाॲग्री फेडरेशन आणि आपल्या या शाखेच्या माध्यमातून सकल धनगर समाजाच्या महाराष्ट्रभर शाखा विस्तार व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. इथेही शाखावरती. यानंतर मी आपले सोलनकर साहेबांना विनंती करेल की आपले व्यवसाय असेल, उद्योग असेल त्याबाबत माहिती द्यावी, मार्गदर्शन करावं, उपस्थित बांधवांना आपण संबोधन करावं. महाराष्ट्र आपल्यासमोर बघतोय आपल्याकडे की आपण काय मार्गदर्शन कराल, उद्योग, व्यवसाय, रोजगार या संदर्भातलं आज या शाखेच्या निमित्ताने आपण मार्गदर्शन करावं. हा उपक्रम देखील कसा वाटतोय तुम्हाला की समाज बांधव आठवड्यातून इथे एकत्र येतात, भेटतात, संवाद साधला जातो आणि त्याच्यातून समाज संघटन करण्याचा जो प्रयत्न आहे, समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न आहे, याबाबत तुम्हाला काय वाटतं, याबद्दल मार्गदर्शन करावं.
आता हां नाही राहू दे. आता सांगायचं म्हणजे मी 1972 सालापासून बाहेर आहे. 1975 ते 80च्या शिक्षण केलं. 10वीमध्ये सगळे विषयात नापास झालो. सगळे विषयात नापास घरी काय कोण हिडीस फिडीस सगळे करायला लागले. परिस्थिती लय बेकार होती पहिली. असं जेवणसुद्धा लोकांना भेटत नव्हतं. बराबडा काचल्या फिचल्या असले खाऊन दिवस काढलेले पहिले. मग तेवढं सगळं उरकून मी पुण्यात आलो. पुण्यात 5 वर्ष जॉब केला एका दुकानमध्ये. संघर्षातलीच लढाई सगळी. अभ्यास भरपूर घेतला. घेतल्यावर मी 1986ला हॉटेलला माल टाकायला आमच्या मालकाकडनं, तर ओळख झाली. ते मी तिथं माझं किराणा माल चालू केला छोटा, दालचिनी, विलायची, लवंग, शेजऱ्या, मिरी, मसाल्याचे माल चालू केले. त्याच्यानंतर मी 89ला किराणा दुकान टाकलं कात्रज गावात. किराणा दुकान टाकल्यावरती म्हणजे असा धंदा चालायला लागला तो की मला मार्केटचा अनुभव होता. इकडं सगळे हे आपल्या समाजाचं कोणाचंच दुकान नव्हतं. मी एकटाच ह्या धंदेवाला होतो. धनकवडीपासून कात्रजच्या घाटापर्यंत मी 25 वर्ष एकही मारवाडी टिकून दिला नव्हता. म्हणजे माझ्या स्पर्धेत किराणाच्या, मी असा मोठा नव्हतो लय, पण किराणाच्या स्पर्धेत कोणाला टिकून दिलं नाही. नंतर ह्या 2015च्या नंतर 10च्या नंतर लईच म्हणजे परिवर्तन झालं. मग आम्ही डायरेक्टिफिकेशन बिझनेसमध्ये दुसऱ्या उतरलो. तर आम्ही 4 भाऊ इथं, 8 मुलं इथं. 8 मुलांना 8 व्यवसाय मी करून दिले वेगवेगळे. प्रत्येकाने आपापला व्यवसाय बघायचा. कोणी कोणाला मी सेट झाला आणि तू सेट झाला. मला लय अनुभव होता मार्केटमधला. एक भाऊ दुसऱ्या भावाला सेट मान्य करत नाही 30 वर्षानंतर. तो म्हणतो मी बी सेट आहे, तो म्हणतो मी बी सेट, मी का सेट नाही पाहिजे, तो म्हणणार मी का सेट नाही पाहिजे. मग मी काय मी तो अनुभव होता. 8 मुलांना 8 बिझनेस काढून दिले. माझ्या इथं मला वाटतं ते एक 35-40 फ्लॅट आहेत.
आणि एक 15-20 दुकान आहेत. भोगावपासून माझी करमाळ्याला दुकान आहे मोठी, राशीनला दुकान आहे, गोकुळनगरला, नंतर उंडरी पिसोळ्याला बी 2 शॉप कर. एक मुलगा मला मला ह्यांच्या हाताखाली काम नाही करायचं, मला सेपरेट दुकान करायचं, म्हणलं तू सेपरेट कर. आणि MRFची फ्रान्सीची माझ्याकडे 2 ठिकाणची मोठी आहे, म्हणजे डायरेक्ट डीलर आहे मी MRFचं.
MRF.
आणि सिमेंटच्या बी 4-5 कंपनीच्या डीलरशिप आहे, स्टीलच्या 2-3 कंपन्याची डीलरशिप आहे. आणि व्यवसायात संघर्षाशिवाय व्यवसाय नाही.
काय संघर्ष वाट्याला आला ते सांगा सगळ्यांना.
संघर्ष तर आता ते ज्यावर एक पिक्चर काढावं लागेल.
सांगा सांगा.
<laughs> सांगा सांगा थोडंसं, आम्हाला ऐकण्यास उत्सुक आहे आम्ही, ऐकण्यास उत्सुक आहे आम्ही.
आता हे सगळं महाराष्ट्रभर चाललंय आणि बाकीचे पण ऐकणार आहेत, पण महाराष्ट्र पण ऐकते.
संघर्ष म्हणजे ज्यावेळेस मला 1981ला कामाला ठेवलं, बिडी, पान, सिगरेट, शेठच्या घरचा भाजीपाला हे सगळं मला आणायसाठी त्यांनी ठेवलं होतं. गाडी साफ करायची, दुकान साफ करायचं सकाळी येऊन. मी त्या दुकानात शेवट चेअरमन ते म्हणजे मालकाच्या लेवलचा जाऊन बसलो. फक्त माझ्याकडे पैसे नव्हतो म्हणून मी कामगार होतो. अख्खी शॉप माझ्या हातात आली ती. संघर्ष करत करत म्हणजे बाकीचे मराठी गुजरातीच होते, मी एकटाच धनगर, आमची व्हॅल्यू फार कमी, पण लढायला मात्र सगळ्याच्या पुढं, लढायला सगळ्याच्या पुढं. म्हणजे मला नंतर कुणी पुस्तकं वाचली त्या मराठ्याने, म्हणले मल्हारराव होळकरच आहे म्हणले तो तुमच्यातला. मी म्हणले एवढा मोठा नका करू मला, ते कुठं ना आम्ही कुठं.
अरे वा.
ते म्हणले लढताना तो कायम पुढं असतो. भांडण दुकानात झालं पहिला मीच असायचो. मारामारीची कधी प्रसंग यायचा तो काळ वेगळा होता, पहिलेच पुढं जोडलेला मीच असायचो. आता सर्वांनाच माहिती असेल, माझ्यापेक्षा अभ्यासू लोक इथं. होळकर साहेबांना तोफेला जोडायला सांगितलं होतं पेशव्यांनी. म्हणले पेशव्यांना दगड मारला यांनी, ह्यांना तोफेला जोडा पहिलं. 24 लढाया मारून होळकर साहेब आलते. 24ची 24 लढाया एक लाईनने मारल्या होत्या. म्हणले हातून साखरवाड्याची संघ ब्रिजला आले तिकडनं. तर तिकडनं आल्यावर संघ ब्रिजला थांबल्यावर ते म्हणले धनगरांनी आणि मराठ्यांनी साखर वाटायची नाही हत्तीवरनं. मग पेशवे बी दिलदार होते, नाही म्हणले ह्यांना साखर ह्यांना वाटायला लावावं लागेल. नंतर त्यांनी सांगितलं की होळकरांना फक्त तोफेला जोडा तुम्ही, मारलं तर आपल्या बॉसला मारलं आहे, होळकर ह्या पेशवे साहेबांना दगड मारला ह्यांनी, मेला तर हरकत नाही, आणि मारलं तर दुश्मन मेले माणसे. ह्या हिशोबाने त्यांना कायम तोफेला जोडलेलं असायचं. तसं मला काय हा अभ्यास माहीत नव्हता त्या काळात, पण पहिल्या लाईनलाच मी उभा असायचो. कुठलं असो काही काम असलं की कर्फ्यू ऑर्डरचं प्रमाण लई होतं पहिलं पुण्यात. म्हणजे 2-2 4-4 महिन्याला जाते दंगली व्हायच्या, नानापेठ भवानीपेठ मार्केट तर नव्हतंच त्या टायमाला. त्या टायमाला गाडी घेऊन सगळीच्या पुढं निघाला माल घेऊन तर पहिला दत्तोबा सोळंकरच असायचा. ते म्हणले नक्की त्या गणेशपेठमधल्या पोरग्याचा टेम्पो आहे हा.
आणि पाठीमागं पोलीसची गाडी असायची. मग असला संघर्ष करत मग मालकाने मी एक एक पायरी वर चढायला मला 8 वर्षे गेली. 8 वर्षानंतर ते म्हणले ह्याला कामावून काढून टाका. आता मी हॉटेलला माल टाकायला लागलो ना थोडा थोडा, म्हणजे कोण बडीशेप. माझा एक प्रसंग असा आला, कॅम्पमध्ये सुप्रिया हॉटेल आहे, तुम्हाला माहिती असेल, कोणाला नसेल, नेहरू मेमोरियलच्या बरोबर समोर आहे. अरे म्हणला दत्ता दत्ता एक 10 किलो बडीशेप घेऊन ये म्हणला. ठीक आहे म्हणलं आणतो. काढली सायकल, गेलो, बडीशेप टाकली. 18 रुपये किलो बडीशेप होती. मी बडीशेप तिथे दिली. दिल्यावर मग आता पैसे किती कमवायचं माहितीच नाही, ह्याला नफा काय लावायचं ते बी माहीत नाही. म्हणलं जितना दे सबको देता है उतना ही दो. त्याने मला 300 रुपये दिले. अरे बापरे म्हणलं, 180 रुपये 300 रुपये आले आणि मला तर पगार 200च रुपये. मग मी त्याला दर सोमवारी साखर बडीशेप टाकायला लागलो. मग मंडईत दुर्गा भुवन एक हॉटेल आहे, आता तुमच्या परिचयाचं नसन, एकही मंत्रिमंडळातला मंत्री त्याची बिर्याणी खाल्लेला नव्हता 2000पर्यंत. मार्केट यार्ड भाजी मंडई जेव्हा वर आली, डेव्हलप झाली, तर त्याने मला सगळा माल टाकायची परमिशन दिली. म्हणला तो आपला माणूस आहे, आपल्या हॉटेलला सगळा माल टाक. मग त्याच्यानंतर मी सेट होत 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 मला 35 वर्षे गेली
संघर्ष करत.
संघर्ष करत करत. आणि विशेष म्हणजे तुम्ही संघर्ष करताय आणि डेव्हलप होत आहे, तुम्हाला फक्त कच कुठं खायची बारी नाही आली पाहिजे किंवा नकारात्मक भूमिका तुम्ही घ्यायचीच नाही कधीच, लढत राहायचं. फक्त अपयश कुठं आलं नाही पाहिजे. प्रत्येक काम केलं की सक्सेस काम केलं, मग ते सोनाराचं दुकान असो, नाही तर पानपटे असो, तर चांबाराचं, टेलरचं असो, एवढं मानलं पाहिजे की त्याच दुकानचा नाद करायचा नाही, म्हणजे तुम्ही सक्सेस झाले. तुम्ही काय लय मोठेच हो म्हणून असं काही नाही आहे. मी किराणा दुकानच्या अजून पुढे बांधतो बसून, पण मी सक्सेस बिझनेस म्हणून कात्रजमध्ये कुठल्याही पुढारीला विचारा, राजकीय माणसाला विचारा, आणि ह्या वाड्यात सगळ्या वाड्यांना विचारा. सोलंकर म्हणलं सगळे हे आजी माजी नगरसेवक आता आहेत माझ्या दुकानावर बसलेले आहेत पहिल्यापासून आणि आत्ता बी आहेत, कारण मी असक्सेस कामच केलं झालं नाही माझ्याकडनं. आणि बायचान्स आता ह्या 5 वर्षात 10 वर्षात माझ्या वाट्याला आलं थोडं, ते हे जागा घेतली, ते ताबा मारायला गेलं, ते ताबा गेलं, माझ्याकडनं चुकलं बी काय, जरी चुकलं तरी मी ठोकून बसवलेलं त्याला गरम करून, पण माझीच बाजू पुढे नेली. हा संघर्ष सगळ्यात महत्त्वाचा. आणि तिथं 10, 20, 5, 25 लाखाला फटका खाल्ला की तुमची एनर्जी डाऊन झाली म्हणायचं. तुम्ही डाऊन झाली की तुम्ही पुढचं डेव्हलपमेंट तुमचं 2 वर्ष होत नाही, 3 वर्ष होत नाही, परत 2-3 वर्ष तुम्ही पिछडीवर जाता. त्यामुळे कुठलंही काम करताना तडीपारच करायचं, जे काय होईल नुकसान झालं तरी चालेल, पण ते सक्सेस करून दाखवायचं, हा माझा पहिल्यापासून नियम आहे. आता माझी 28 लोकांची फॅमिली आहे, आम्ही एकत्र फॅमिली आहे आमची, एकाच गॅसवरचं जेवण आमच्याकडे हिथं आणि करमाळा. मी हिथं संघर्ष करत करत 65 एकर शेती गावाला घेतलेली आहे आणि पूर्ण बागायत शेती आहे.
आणि इथं सुद्धा माझी 2-3 एकर जागा मी एक एक गुंठा अर्धा अर्धा गुंठा करत करत असं म्हणजे लय संघर्ष केला, ह्याला लय वर्ष लागतात. ही जादू मंत्राचा खेळ नाही आहे. ह्याला हां ह्याला एक गुंठा घेतला तर 2 वर्ष दुसरा गुंठा घ्यायला लागतात, तिसरा गुंठा 5 गुंठा घ्यायला परत 4 वर्ष लागतात, मग 10 गुंठा घ्यायला एकच वर्ष लागतं, 20 गुंठे घ्यायला परत मग परत एकच वर्ष लागतं. ती जसा टप्पा चढत तसं तुम्ही वाढत जाता. जशी मला बडीशेप टाकाय कळालं आमच्या शेटला, माझी सायकलच काढून घेतली त्यांनी त्या टायमाला. म्हणलं तुम्ही सायकल नाही, ह्याला सायकल देऊ नका, म्हणल्या हा बाहेर धंदा करतोय. मग हिथपासून मी हातात पिशवी घेऊन गेलेलो आहे खांद्यावर टाकून, पण सुट्टी दिली नाही. सुट्टी दिली की तुम्ही संपले. आणि आपल्या समाजाला काही सांगायची गरज नाही संघर्ष करताना, तो कुठलाही असो, आपला समाज आला माळी समाज असो, हा फार चिवट समाज आहे. आणि आपलं म्हणजे ह्या समाजाला फक्त संघर्ष करायची मुलाला तयारी केली की तुम्ही सक्सेस झाले. आता मी 8 मुलांना 8 धंदे का काढून दिले. बाप 1000 कोटीचा मालक असू द्या, अवलाद जर विचित्र जन्मली 6000 कोटी संपून टाकतं. आणि संघर्षाला लढायला शिकवा त्याला, तुमच्या त्याला 1 रुपया देऊ नका, तो शेठ होऊन दाखवणार. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. हे शिकण्यासारखी गोष्ट आहे. संघर्षच करायला शिकवा. आयत्या खुर्चीवरून बसवला की तो काम करत नाही. आता मी आमच्या दुकानच्या मुलाला सांगितलं, तुम्हाला मी 5-5 तोळे सोनं देतो, मला 1 कोटी पार करून दाखवायचं तुम्ही. 6 वर्षांनी त्यांनी 1 कोटीचा बिझनेस पार केला प्रत्येक महिन्याला. ते बी एक दिवसाने नाही, 5 महिन्याची कंडिशन होती, 5 महिने करावं लागणार. 1 महिन्यात कोणी करतं, कोणाला तरी देणं घेणार. मोठी PMTची BMTची ऑर्डर घेतली की 1 कोटी होते. तर 5 महिने कंटिन्यू करून दाखवायचा. तर म्हणजे लढायलाच शिकवायचं, काय संघर्ष करायला शिकवायचं आणि पोच द्यायची मागणं. मुलं पुढं जाते, तर मुलं पुढे गेले की आपण सक्सेस झालो. आपल्या मुलावर पैशाने गाडीत फिरण्यापेक्षा आमच्या मुलाने मला फॉर्च्युनर गाडी घेऊन दिली. 50 लाखाची गाडी, म्हणजे तुम्ही आता गाडीत फिरा नसतं, पण मला नाही ना ते फिरायचं सवय, मला कामच करायचं आहे. <laughs> आणि मला काम केल्याशिवाय चेन बी पडत नाही. आज मी सकाळी आता मी 5 वाजता उठतो. 1995पासून डेली 5 वाजता उठून मी 5 किलोमीटर 10 किलोमीटर फुटबॉलचा पट्टू मी चांगला आहे. आता मला एक थोडंसं खाण्याचा शौक असल्यामुळं आजार झाला, त्यामुळे आता रनिंग बंद केली, तरी मी 7-8 किलोमीटर चालतो. मग संघर्ष केला की सगळं तयार आहे, फक्त संघर्ष शिकवा मुलांना.
त्यातून सगळं उभं राहतं.
आणि तुम्हीसुद्धा संघर्ष शिका. संघर्षाची लढाई सक्सेस आहे, पैशाची लढाई सक्सेस नाही आहे. संघर्ष केला की तुम्ही सक्सेस झाले. एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद. टकले सर बोला. समारोपीय
नाही नाही बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बोला.
तुम्ही बोला. अहो
मी आता कुठल्या विषयावर बोलायचं आहे?
समारोपीय बोला.
समारोप म्हणजे कसं वाटतं?
कसं शाखेतलं समारोपीय आज.
आज इथं आपल्या ह्या आठवड्याच्या शाखेमध्ये सोलनकर साहेब आणि सगळे समाज बांधव जमा झालेले आहेत. आपण दर आठवड्याला चांगल्या एखाद्या उद्योगपतींना आणि सेलिब्रिटींना, आपल्या समाजातल्या सेलिब्रिटींना बोलवून त्यांचं मार्गदर्शन करतो.
सदरचा कार्यक्रम गेले कित्येक दिवस ॲडव्होकेट गोपने साहेब आणि त्यांचे इथले ह्या भागातले सहकारी चालवतात. हे अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. अलीकडच्या काळात त्यांना मी रिटायर झाल्यानंतर मी आता थोडंसं जॉईन केलं आहे त्यांना आणि ह्या शाखेचा आठवड्याच्या असाच आपण पुढे विस्तार करत राहू. चांगल्या चांगल्या लोकांचे संपर्क येतील, ह्याच्यातून चांगल्या लोकांच्या ओळखी होतील आणि जे होतकरू आहेत आपल्या समाजात, ज्यांना व्यवसाय करायचे आहेत, पुढे नोकऱ्या करायचे आहेत आणि प्रगती करायची आहेत, अशा सर्व समाज बांधवांना ह्याचा उपयोग होईल अशी अपेक्षा आहे. तर आज इथं जेवढे लोक आले, विशेषतः सोलनकर साहेब ज्यांनी फार कष्टातून आणि चिकाटीनं व्यवसाय उभा केले, ह्या सगळ्यांचं मी आज आजच्या आठवड्याच्या शाखेसाठी मनपूर्वक आभार मानतो आणि सहकार्य करत राहावं सगळ्यांनी, सगळ्यांनी एकत्र येत राहावं, आपल्या चांगल्या गोष्टी सगळ्यांनी शेअर करत राहाव्या आणि त्याचा फायदा सगळ्या समाजातल्या बांधवांना होईल यासाठी आपण प्रयत्न करत राहू अशी इच्छा आहे. एवढं बोलून आज मी इथं आलेल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय मल्हार, जय हिंद.
पुढं सांग, बोलायचे का? जय मल्हार. सर्वांना मी सोलंकर सरांसाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण त्यांचा संघर्ष जर बघितला तर खऱ्या अर्थाने एक दिशा देणार आहे समाजासाठी. आणि प्रचिती थोडं बोलणार
मी गाणं बोलणार.
कोण?
मी आहे लहान.
अच्छा, अहिल्यादेवी होळकरचं गाणं प्रचिती बोलणार आहे. हां.
अभिमान वाटावा स्त्री जातीला, नारी म्हणून जन्म घेतला, कर्तृत्ववान अहिल्याचा वारसा कळू द्या साऱ्या जगाला. कोण म्हणतं स्त्री आबला, अरे कोण म्हणतं स्त्री आबला, उघडावे तयाचे झापडे, कल्पनेचे उड्डाण तिचे, विश्वनवीन सापडे, विश्वनवीन सापडे. नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग, नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊनी भंडारले नार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊनी भंडारले नार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. माती तुझीच तलवार हाती मी धरणार, आई तुझीच तलवार हाती मी धरणार, करुणिया प्रहार करी दुष्टांचा नाश, करुणिया प्रहार करी दुष्टांचा नाश. जातीपाती मी सोडून देईल नाही मी भिनार ग, जातीपाती मी सोडून देईल नाही मी भिनार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊनी भंडारले नार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊनी भंडारले नार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. आई तुझीच रूपवान, शब्दांची तू खान, माते तुझीच.